विकास मंत्रालय.
त्यापूर्वी पंतप्रधानांनी पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार विजेत्या बालकांसोबत संवाद साधला. गुरु गोविंद सिंग यांचे पुत्र साहिबजादा जोरावर सिंग आणि साहिबजादा फतेह सिंग यांनी धर्मरक्षणासाठी केलेल्या बलिदानाच्या सन्मानार्थ हा दिवस दोन हजार बावीस पासून वीर बाल दिवस म्हणून पाळला जात आहे. दरम्यान, वीर बाल दिनानिमित्त शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांच्या साहिबजाद्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई इथल्या शासकीय निवासस्थानी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पंतप्रधान आज सुपोषित ग्रामपंचायत अभियानाचाही शुभारंभ करणार आहेत. पोषण.